अ, ल- हिरवे ह्या ज्या जाणाऱ्या रस्त्यावर नदी पात्राजवळ एक लहान बाळ अ, रडताना अ, यातील फिर्यादी होता जो आकाश तानाजी लांबगे याला रस्त्याने तो जात होता त्याच्या पिकअपने, त्याच्यावर त्याला आवाज आला म्हणून तो खात्री करण्यासाठी तिथे गेला. तिथे गेला असता ते एक लहान बाळ रडताना त्याला दिसलं. त्यांनी आजूबाजूला चौकशी केली, ब- माहिती घेतली, त्याला कोणी त्याचा त्या बाळाचं कोणी ओळखणारं किंवा त्याचं वारस कोणी भेटलं नाही. म्हणून त्यांनी अ, त्या बाळाला उचलून त्याच्या गाडीत टाकून मोखाडा पोलीस स्टेशनला इथं तो घेऊन आला. घेऊन आल्यानंतर आम्हीही त्याच्या त्या बाळाचा वारस किंवा आई त्याची याचा तपास केला. त्यात काही एक भेटलं मिळून आलं नाही, कोणी नातेवाईक कोणी मिळालं नाही, ओळखणार कोणी मिळून आलं नाही. म्हणून रीतसर आकाश तानाजी लांबगे याची तक्रार घेतलेली आहे आपण आणि त्याप्रमाणे मोखाडा पोलीस स्टेशनला तीनशे सतराप्रमाणे अ, गुन्हा रजिस्टर केलेला आहे. त्यानंतर आम्ही त्या बाळाला लागलीच मोखाडा पोलीस स्टेशन, मोखाडा ग्रामीण रुग्णालय येथे अ, औषधोपचारासाठी आम्ही दाखल केलं. त्यानंतर त्याच्या प्राथमिक उपचार केल्यानंतर त्या तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला तात्काळ जव्हार हॉस्पिटल येथे चाइल्ड स्पेशलिस्ट आपलं कुटीर रुग्णालय अ, जव्हार येथे आहे दाखल केलेलं आहे. बाळ आता सुस्थितीत चांगलं आहे, त्याची तब्येत चांगली आहे, परंतु बाळाचं कला ओळखणार कोणी नातेवाईक किंवा जवळचे व्यक्ती किंवा आई त्याची अद्याप इथून मिळून आलेली नाही आहे. पोलीस प्रशासनातर्फे त्या त्याचे शोध घेऊन त्याचे बाळाच्या आईचा शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे. अ, त्या शोध होण्यासाठी आम्ही स्थानिक वार्ता, स्थानिक अ, व लोकप्रतिनिधी यांना पण आम्ही माहिती दिली आहे. स्थानिक अ, सोशल मीडियाद्वारे आम्ही माहिती दिली आहे. अशाप्रमाणे हा तपास चालू आहे. अ, मा- यात पोलीस स्टेशन पोलीस प्रभारी अधिकारी गीते साहेब यांच्या मार्गदर्शनाने सदर गुन्ह्याचा आम्ही तपास करीत आहोत.